सरांची पार्श्वभूमी बघितली की ते गरीब कुटुंबातील सर आहेत, बिलॉंग करतात. त्यातूनच पोलीस डिपार्टमेंट मध्ये त्यांचे वडील होते. ती पार्श्वभूमी आणि त्यांचा खडतर प्रवास बघितला आणि आजपर्यंत जे आहे तरुण तरफदार तर आहेतच, त्यांना पूर्ण याचं नॉलेज आहे. स्वतः नगरसेवक राहिलेले आहेत. जनसामान्यात त्यांचा चांगला पकड आहे. आणि वकिलांचं बघितलं तर वकिलांसाठी जे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट आहे नवीन, त्यांच्यासाठी कालच आमची चर्चा झाली सिनियरसोबत. तर सिनियरनं सांगितलं की आपण त्याची मंत्री आपले जे आहेत CM Fadnavis साहेब यांच्याशी आपण चर्चा करून तो ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर इम्प्लिमेंट व्हावे यासाठी आपण त्याची मनधरणी करू.
उद्या जिल्ह्याचे पालकमंत्री येणार आहेत, तर आपण त्यांना सोबत घेऊन काही चर्चा करसाल का?
हा, याबाबत ज्या वकिलांवर वारंवार हल्ले होत आहेत त्याबाबत आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष साहेब आहेत त्यांची भेट घेऊन त्यांना एक आम्ही निवेदन देणार आहे की कारण की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट बिल हे प्रपोज आहे, फक्त ते अंमलात आणायचं बाकी आहे. राजस्थानमध्ये ते अंमलात आलेलं आहे आणि जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा अंमलात आलेलं आहे. एवढी मोठी आहे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट. फक्त आता महाराष्ट्रात ते प्रपोज बिल होतं, परंतु मागचं जे राजकारणाचं वातावरण होतं ते आता बहुमताने समजा BJP सरकार, महायुती सरकार आलेली आहे आणि उद्या पालकमंत्री योगायोगाने येतच आहेत 26 जानेवारीसाठी. तर त्यासाठी नवनिर्वाचित अध्यक्ष श्री भुक्तार साहेब हे आणि आम्ही सगळे त्यांच्याशी पाठीशी गंभीरपणे आहे आणि तो मुद्दा आम्ही उचलून धरू आणि ते या वर्षी अंमलात आणू.